राज्यात पुन्हा एकदा पीक विमा घोटाळा समोर आलाय. तब्बल 1.75 लाख हेक्टरवरील कांद्याचा बोगस पीक विमा उतरवण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी प्रत्येक जिल्ह्यातून अहवाल मागवण्यात आला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. बघूया. राज्यात पुन्हा एकदा पीक विमा घोटाळा, पीक विम्याच्या नावाखाली लूट, 1,86,000 हेक्टरवरील कांदा पिकाचा बोगस विमा. राज्यात पुन्हा एकदा पीक विमा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. 1 रुपयात पीक विमा योजनेतला हा घोटाळा आहे. पीक विमा योजनेत सर्वाधिक रकमेचं विमा संरक्षण हे कांदा पिकासाठी आहे. राज्यात कांदा पिकाची प्रत्यक्ष पेरणी 77,000 हेक्टर आहे. यंदाच्या वर्षी पीक विमा उतरवण्यात आलेले एकूण क्षेत्र आहे 2,63,000 हेक्टर. 1,86,000 हेक्टरवरील कांदा पिकाचा बोगस विमा काढल्याचं समोर आलंय. पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्याला स्वतःचा 1 रुपया भरावा लागतो. उर्वरित 13,500 ते 14,000 रुपयांची रक्कम राज्य सरकार भरते. विमा उतरवलेल्या पिकांचं नुकसान झाल्यास हेक्टरी 46,000 ते 90,000 रुपयांपर्यंत नुकसान भरपाई मिळते. त्याच लोभापायी बोगस पीक विमा काढण्यात आल्याची शक्यता आहे. मात्र त्यातून सरकारला कोट्यवधी रुपयांचा भुर्दंड पडणार आहे.
प्रत्यक्ष ज्याची लागवड आहे कांद्याची त्यांना तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्यांची कांदा पिकाची लागवड नसताना ज्यांनी अशा प्रकारे विमा उतरवलेला आहे आणि जे चुकीच्या पद्धतीने हे केलेलं आहे तर तो विमा अर्ज या ठिकाणी तो रद्द होईल तपासणीनंतर. त्याच्यामुळे शासनाचा जो विमा हप्ता सर्वसाधारणपणे नाही म्हटलं तरी एका हेक्टरला जवळपास 12,000 ते 15,000 रुपये विमा हप्ता शासन देतं, तर तो शासनाचा पैसा जो आहे तो या निमित्ताने तो वाचेल जे काही बोगस अर्ज निघतील ते. आणि अशा प्रकारे बोगस अर्ज जे आहे ते करू नये शेतकऱ्यांनी किंवा शेतकरी म्हणण्यापेक्षा जे काही याच्यामध्ये विमा अर्ज आहे तर त्यांनी.
राज्यात नाशिक, धुळे, नगर, पुणे, सोलापूर, सातारा, संभाजीनगर आणि बीड या 8 जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने कांदा लागवड होते. या प्रत्येक जिल्ह्यात कांदा पिकाचा बोगस विमा उतरवण्यात आलाय. संरक्षित विमा क्षेत्र किती आहे आणि प्रत्यक्ष लागवड किती आहे त्यावर एक नजर टाकूया. नाशिकमध्ये विमा क्षेत्र आहे 46,546 हेक्टर आणि प्रत्यक्ष लागवड आहे फक्त 164 हेक्टर. धुळ्यामध्ये 8,631 विमा क्षेत्र आहे तर प्रत्यक्ष लागवड 530 हेक्टर आहे. नगरमध्ये 36,243 हेक्टर विमा क्षेत्र आहे तर प्रत्यक्ष लागवड 23,484 हेक्टर आहे. पुण्यामध्ये 38,215 हेक्टर विमा क्षेत्र आहे तर प्रत्यक्ष लागवड 6,748 हेक्टर आहे. सोलापुरात विमा क्षेत्र आहे 85,643 हेक्टर, प्रत्यक्ष लागवड आहे 35,595 हेक्टर. साताऱ्यात 12,432 विमा क्षेत्र आहे तर प्रत्यक्ष लागवड 1,796 हेक्टर आहे. संभाजीनगरमध्ये 11,444 विमा क्षेत्र आहे तर प्रत्यक्ष लागवड फक्त 2,337 हेक्टर आहे. बीडमध्ये 23,983 हेक्टर विमा क्षेत्र आहे तर प्रत्यक्ष लागवड 4,659 हेक्टर आहे.
खरीप हंगामातील पीक पेरणी अहवालातील आकडेवारीवरून ही धक्कादायक बाब उघडकीला आली आहे. पीक विमा कंपनी त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करण्याची शक्यता आहे. त्यामुळे विभागानेच त्या संदर्भात कारवाईचा बडगा उगारलाय.
राज्यात गेल्या वर्षी देखील बोगस पीक विमा प्रकरण उघडकीस आलं होतं. यावर्षी त्याचीच पुनरावृत्ती होताना दिसते. या प्रकरणामध्ये पीक विमा कंपनीला अधिकाधिक लाभ होतो, कारण त्यांना हप्त्यांच्या स्वरूपात पैसा मिळतो. खरं नुकसान होतं ते सरकारचं आणि त्यामुळेच सरकारच्या तिजोरीवर नियोजनबद्ध दरोडा टाकण्याचाच हा प्रकार म्हणावा लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, Zee 24 तास, पुणे.
Zee 24 taas.